yavatmal च्या कळंबमध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडली. अख्खं कुटुंब संपवणाऱ्या घटनेनं अवघा महाराष्ट्र हादरलाय. पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयातनं पतीनं पत्नीचं संपूर्ण कुटुंब संपवलंय. बघूयात काय घडलं कळंबमधल्या पारधी बेड्यावर, याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. yavatmal च्या कळंबमधल्या तिरझडा पारधी बेड्यातल्या या घरात राहणारं अख्खं घोसले कुटुंब रक्ताच्या थारोळ्यात पडलंय. अत्यंत निर्दयीपणे घोसलेंच्या कुळाचा नाश करणारा दुसरा तिसरा कोणी नसून घोसलेंचा जावई गोविंद पवार आहे. याच कुरकर्म्याशी घोसलेंनी पोटची लेक रेखाच्या आयुष्याची गाठ बांधली होती. दुर्दैवानं हे नातंच घोसले कुटुंबाचं घात करणारं ठरलं. दारुड्या गोविंदच्या सततच्या जाचाला कंटाळून रेखा नांदायला तयार नव्हती. त्यातून धडा घेऊन सुखाच्या संसारासाठी व्यसन दूर करण्याऐवजी त्यानं रेखाच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि इथंच घात झाला.
या घटनेमध्ये त्याची सासू त्याला अडवण्याचा प्रयत्न करत असताना तिलाही त्याने जबर मारहाण केली आणि तिची प्रकृती सध्या वर तिच्यावर उपचार सुरू आहे. तिची प्रकृती धोक्याबाहेर आहे असं डॉक्टरांनी सांगितलं असलं तरी सध्या तिच्यावर उपचार सुरू आहे आणि पोलिसांनी या प्रकरणी मारेकरी जावई जे आहे गोविंद पवार याला अटक केली आहे आणि या घटनेने कळंब तालुक्यातील तिरझडा गाव मात्र हादरला आहे.
रात्रीचे 11 वाजले होते. तिरझडा पारधी बेडा गाढ झोपेत असल्यामुळे बेड्यावर शांतता पसरली होती. या शांततेचा भंग करणारा वाद घोसलेंच्या घरात तापला होता. लेकीचे विवाहबाह्य संबंध आहेत, त्यामुळे ती नांदायला येत नसल्याचा किळसवाणा आरोप जावई गोविंदनं केला. त्यावरून त्याचा सासरे पंडित घोसले यांच्याशी वाद झाला. त्या वादावेळी दारूच्या नशेत असलेल्या गोविंदनं डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तोच सासऱ्याच्या डोक्यात लोखंडी पहाराचा जोरदार आघात केला. गाफील असलेले सासरे पंडित घोसले या अनपेक्षित हल्ल्यामुळे रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. घाव वर्मी बसल्यामुळे त्यांनी तडफडत क्षणातच जीव सोडला. डोळ्यांदेखत जन्मदात्यावरती झालेल्या हल्ल्यानंतर लेक रेखा पती गोविंदला आवरण्यासाठी सरसावली. संशय पिशाच मानेवर बसल्यामुळे खुनशी इराद्यानं पेटलेल्या गोविंदनं तिच्या पोटातून पहार आरपार केली. घरात सुरू असलेल्या वादाची माहिती मिळाल्यामुळे त्याचवेळी गोविंदचे मेहुणे ज्ञानेश्वर आणि सुनील तिथं पोहोचले. रक्ताच्या थारोळ्यात पिता आणि बहिणीचा निपचित पडलेला मृतदेह पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. हे दृश्य पाहून भावूक झालेल्या या भावंडांना काही सुचेल त्याच्या आधीच गोविंदनं दोघांवरही हल्ला केला. त्यांना सुद्धा कायमचं संपवलं. सासरे, पत्नी आणि दोन मेहुण्यांची हत्या केल्यानंतर सुद्धा गोविंदचं समाधान झालं नसावं किंवा त्यानं पूर्ण घोसले कुटुंब संपवण्याचा जणू काही विडाच उचलला होता. त्यानं सासू रखमा घोसलेंवर हल्ला केला. त्या घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले.
एकदम जखमी केलेले आहे आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या गावात शांतता आहे.
महाराष्ट्र हादरवून सोडणाऱ्या या घटनेची बातमी वाऱ्यासारखी इतर पारधी बेड्यांसह आसपासच्या परिसरात पसरली. मोठ्या संख्येनं पारधी समाजातील नागरिकांची रुग्णालय परिसरात गर्दी जमू लागली. कोणतंही नातं हे विश्वासावर टिकतं. त्या संशय अविश्वास आला की ते संपतं. त्यावेळी एकमेकांमधील नसलेले दोष सुद्धा ठळक होऊ लागतात. पण त्या संशयाचा शेवट इतका क्रूर, रक्तरंजित, एखादं खानदान नामशेष होण्यापर्यंत जाईल याची कल्पना सुद्धा कोणीच केली नसेल. yavatmal हून कपिल श्यामकुवरसह रशीद इनामदार, Pudhari News.